नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनाच माहिती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जी वाघनखं आहेत ती साताऱ्यामध्ये आणलेली आहेत आणि सर्वांना बघण्यासाठी ती ह्या स- सातारा स्टँडच्याच बाजूला एक म्युझियम आहे, त्याच्यामध्ये ठेवलेली आहेत. तर तुम्ही जर साताऱ्यामध्ये आहात आणि तुम्हाला माहिती नसेल तर नक्की या ठिकाणी येऊन बघून घ्या, कारण नंतर ती पुढे कुठे नेली जातील आपल्याला माहिती नाही आहे. जर या ठिकाणी अवेलेबल आहे तर बघून घ्या ती वाघनखं. आणि आपण बघूया की नक्की तिकीट किती ठेवले ह्याला आणि आपल्याला ते व्हिडिओ वगैरे काढता येतात का नाही माहिती नाही आहे. कदाचित मोबाईल जमा करून घेतात ती लोकं. तर आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया किंवा दुसरी जर कोणत्या गोष्टी असतील तर त्याही नक्की दाखवू आपण. तर चला बघू.
बऱ्याच काळापासून आपल्याकडं जे छत्रपती शिवाजी संग्रहालय होतं ते छोट्या स्वरूपात होतं आणि जेवढ्या पण वस्तू होत्या त्या काय जास्त जागा पण मांडायला नव्हती. पण काही वर्षापूर्वी, काही दहा बारा वर्षांची, हो, दहा बारा वर्षापूर्वी सातारचं भाग्य उजाळलं म्हणलं तरी काही हरकत नाही. पण अभिरक्षक शिंदे सर म्हणून आपल्या भेटले आणि त्यांनी पाठपुरावा करून ही जागेचं पण पाठपुरावा करून मोठी जागा द्या किंवा एवढं चौथी राजधानी असून आपल्याकडे एवढं साहित्य असून आपल्या पर्यटकांना पण बघायला नाही, सातारकरांना पण नाही. मग त्यांनी बरेच प्रयत्न करून ही वास्तू बा बांधकाम आणि सगळ्या त्यांच्या सगळ्या डायरेक्टर बॉडीने यांनी सरांनी पत्रव्यवहार करून ही वास्तू साकारली आणि त्यानंतर परत आपल्या महामारी को को कोविड आलं, त्यामुळे ती कोविडनं जिल्हा परिषदनं परत घेतली. त्याच्यावर बराच संघर्ष केला, बऱ्याच संस्थांनी त्याच्यावर आक्षेप नोंदवला, निदर्शने काढली, पण सरांच्या अथक प्रयत्नानंतर परत एकदा ही वास्तू सरांनी हस्तगत केली आणि आज आपल्याला हा दिवस बघायला मिळतोय. आणि तत्कालीन आता भाजपचं सरकारनं अल्बर्ट म्युझियममधनं जे संग्रहालय, तिथल्या संग्रहालयातलं शिवाजी महाराजांचं जे शस्त्र आहे ते वाघनखं इथं आणली आणि त्या त्या दृष्टीने एवढा बघण्यासाठी आणि ते जोरदार प्रेक्षकांचा प्रतिसाद इथं लाभला. नाहीतर संग्रहालय असं बघायला दिसती वास्तू चांगली, त्यामुळं आपली सातारकर येतील, पण बाहेरून सुद्धा, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा, काल सुद्धा आम्ही आलो होतो तर म्हैसूरवरून लोक आली होती की आमच्यापेक्षा चांगलं दिसते हे, म्हणजे एवढंच तीनच झालं नाही, तिथं केवढं मोठं आहे, पण तरी ते म्हणतायत की नाही हे फार छान आहे. म्हणजे मी काल त्यांच्याशी बोललो, सर पण आले होते, आम्ही दोघं. तर म्हणजे ही अशी वास्तू सरांनी दिवस रात्र प्रयत्न करून, अथक प्रयत्न करून केली, पण कुठेही त्यांचा सत्कार नाही झाला, कुठेही त्यांचा नाव घेतलं जात नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे सातारकर. तरी आपला दुर्गनाथ ट्रेकर्स सातारा आणि सर सरां सरांच्या आपल्या ग्रुपवर विशेष प्रेम किंवा ट्रेकिंगमध्ये असताना आणि आपल्या सातारा संग्रहालयाच्या वतीनं बरंच आम्ही कामं केली आणि अजून पण करत आहोत. पण सरांनी आपल्याला खास आमंत्रण दिलेलं आहे की आज बघण्याचा त्यांच्यावर योग आणि हे किल्ले बारा किल्ले परवाच आले म्हणून आपण तो दिवस लगेच निश्चित केला आणि सरांनी आज बंद असताना सुद्धा आपल्या ग्रुपसाठी दोन किल्ले ओपन केले आहेत. याचं अजून नियोजन चालू आहे, त्यामुळे ओपन केले नव्हते. अजून त्याला भगवे झेंडे वगैरे लावणं, बारीक सारीक नावं लावणं बरंच काम बाकी आहे. तर हे जागतिक पातळी युनेस्कोच्या म्हणजे आपले जे गेले होते बारा किल्ले महाराष्ट्रातले, तर ह्या बारा किल्ले जगाच्या ह्याच्यावर प्रदर्शन भरलं, तर त्यात पहिला राजगडचा नंबर आला, ही राजगड किल्ला. तर अशा या महान व्यक्तीचा सत्कार आपण करणं हे योग्यच आहे. तर आपल्या ग्रुपच्या वतीनं राहुल भोसले.